नमस्ते, Genesis परिवारामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर पहा, Police Bhartiचा आपण ऑनलाईन कोर्स घेतोय आणि या कोर्समध्ये आपण फर्स्ट पार्ट पाहतोय. तो पार्ट आहे आपला अंकगणित आणि अंकगणिताचा आजचा आपला 18वं लेक्चर आहे आणि आजचा आपला टॉपिक आहे टक्के व गुणांची सरासरी. टक्के म्हणजे सरासरी हा जो पार्ट आहे, टॉपिक आहे, हा आपण जवळजवळ 6 पार्टमध्ये डिव्हाइड केला. त्यातलं आजचं आपलं त्यापैकी एक सेक्शन आज आपण घेतोय आणि तो आहे टक्के व गुणांची सरासरी. सरासरी हा बऱ्यापैकी पार्ट तुम्ही पाहिलेला आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. खूप सारे प्रश्न याच्यावर विचारले जातात, वेगळ्या पॅटर्ननी विचारले जातात, म्हणून आपण याचे एवढे पार्ट केलेले आहेत. ओके, ठीक आहे. तर सरासरी ही कन्सेप्ट काय हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. सो आपण कन्सेप्ट घेत नाहीये, डायरेक्ट आपण प्रश्नाला सुरुवात करणार आहे या टॉपिकमध्ये, कारण सरासरी ही कन्सेप्ट तुमच्या पूर्ण लक्षात आलेली आहे. ओके, सरासरीचं सूत्र तुम्हाला माहिती आहे का? सरासरी आपण कशी काढतो? तर सरासरी म्हणजेच मध्य, म्हणजेच ॲव्हरेज. ओके, सरासरी बरोबर एकूण बेरीज भागिले संख्या, किती जणांची तुम्ही बेरीज केली, बरोबर आहे. तर या सूत्राच्या आधारे आपण सरासरी सोडवत असतो. आलं लक्षात? तर सरासरीचं या सूत्राच्या आधारे सर्व गणित तुम्हाला सोडवायची, फक्त पॅटर्न बदलत राहतो, त्याच्यानुसार आपली सोडवायची थोडीशी सिस्टीम बदलते, अदरवाईज सगळ्यांचं सूत्र काय एकच आहे. ठीक आहे, तर आपण डायरेक्ट प्रश्न सोडवायला सुरुवात करणार आहोत. आपण नेहमीप्रमाणे काय करतो, तर आधी सुरुवातीला सगळे प्रश्न पाहतो, नंतर कन्सेप्ट घेतो आणि नंतर पुन्हा सगळे प्रश्न सॉल्व्ह करतो. तर आता आपण तसं करत नाहीये, आपण डायरेक्ट प्रश्नाला सुरुवात करतोय, कारण सरासरीचे जवळजवळ आपले 4 टॉपिक झालेले आहेत. आज आपण जवळजवळ 5वा टॉपिक पाहतोय आणि <clears throat> जर एवढे टॉपिक पाहून झाले तर कन्सेप्च्युअल पार्ट तुमच्या लक्षात आलाय. आता फक्त आपल्याला काय करायची, प्रश्नांची प्रॅक्टिस करायची आहे. का जर गुण टक्के याच्यामध्ये जर प्रश्न विचारला गेला तर तो आपल्याला कशा पद्धतीने सोडवायचा आहे. जर तुम्ही पाहिलं तर धावा, रन, समसंख्या, विषम संख्या, नैसर्गिक संख्या, वय ह्या सर्वांची आपण सरासरी काढलेली आहे. सेम त्याच पॅटर्ननी आहे, फक्त आता इथे जे असणार आहे ते गुण असणार आहेत किंवा टक्के असणार आहेत, तर त्याचाही आपल्याला सराव असावा, प्रॅक्टिस असावी, म्हणून आपण त्याचा एक वेगळा पार्ट केलाय आणि आपण डायरेक्ट आता प्रश्नाला सुरुवात करतोय. ओके, ठीक आहे. तर पहा, <clears throat> काही ठिकाणी प्रश्न सोपे येणार आहेत किंवा ते तुम्हाला माहिती असणार आहेत कसे सॉल्व्ह करायचे, तर ते तुम्हाला सॉल्व्ह करायला सांगितले जातील. फक्त कन्सेप्ट सांगितले जाईल, उत्तर तुम्ही काढायचं आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्न मी या ठिकाणी सॉल्व्ह करून देणार नाहीये, कारण जे प्रश्न तुम्हाला एकदम इझी वाटताय, सोपे वाटताय, ते मात्र तुम्ही सहजरित्या सॉल्व्ह करू शकता. आता इथे जर पाहिलं तर रामला गणित, इंग्रजी आणि भूगोल अनुक्रमे 72, 75 आणि 72 गुण मिळाले, तर त्याला सरासरी किती गुण मिळाले? म्हणजे या ठिकाणी तुम्ही काय करणार आहे, सरासरी कशी काढणार आहे, 72 अधिक 75 अधिक पुन्हा 72 आणि यांची बेरीज करून त्याला 3ने भागणार आहे. या तिघांची बेरीज झाली तर ती बेरीज तुम्हाला काहीतरी मिळणार आहे, त्याला तुम्ही 3ने भागलं तर तुम्हाला इथं काय मिळणार आहे, सरासरी मिळणार आहे. ओके, उत्तर तुम्ही काढायचं आहे, उत्तर मी काढून देणार नाहीये, कारण सिंपल पॅटर्न आहे. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न सोडवायचा आहे. अर्धा मी सोडवलाय, अर्धा तुम्ही सोडवायचा. आता जर इथं पाहिलं तर अजयला परीक्षेत 5 विषयामध्ये हे 5 विषयांचे मार्क आहेत, 1 2 3 4 आणि 5 गुण मिळाले, तर त्याला सरासरी किती गुण मिळाले? म्हणजे आता काय करणार आहे तुम्ही 80, म्हणजे सरासरीचं काय येणार आहे, सरासरी बरोबर 80 अधिक 68 अधिक 82 अधिक 56 अधिक 74 ह्या सर्व 5 जणांची बेरीज करून त्याला तुम्हाला कशाने भागायचंय, 5ने भागायचंय. म्हणजे तुम्हाला काय मिळणार आहे सरासरी. अर्धा प्रश्न मी सोडवलाय, अर्धा तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे, बेरीज करून फक्त 5ने डिव्हाइड करायचं. आता <clears throat> पहा त्याच्या पुढचा प्रश्न आहे पहा, विवेकची 5 विषयातील गुणांची सरासरी. आता ही 5 विषयांमधील सरासरी आहे 60.6. ओके, असून उरलेल्या 2 विषयात, आता नंतर उरलेले जे 2 विषय आहे त्या विषयांमध्ये त्याला सरासरी 173 गुण मिळाले, सॉरी त्याला 173 गुण मिळाले. आता ही काय 2 विषयांची बेरीज आहे 173, आणि इथे काय दिले सरासरी गुण दिले. ओके, मिळाले, तर त्याची 7 विषयांमधली एकूण गुणांची सरासरी काढायची. आपल्याला 7 विषयांची सरासरी काढायची. जर मला 7 विषयांची सरासरी काढायची असेल तर पहिली गोष्ट मला पहिल्या 5 विषयात किती मार्क आहेत हे माहित पाहिजे, कारण नंतरच्या 2 विषयात नंतरचे जो 2 विषय आहेत किती आहेत 173 मार्क आहेत. जर मला 173 2 विषय आहेत तर 5 विषयात किती आहेत? मग हे 5 विषयातला जर मला आकडा काढायचा असेल तर मला 5 विषयांची काय दिलेली सरासरी दिली. म्हणजे सरासरी, आपलं सूत्र काय, सरासरी बरोबर एकूण बेरीज. आपण या ठिकाणी काय लिहूया, एकूण बेरीज भागिले काय संख्या. ओके, ठीक आहे. आता सरासरी किती दिली मला 60.6. किती विषयांमध्ये, 5 विषयांमध्ये. मला बेरीज माहिती आहे का? नाही, मला बेरीज माहित नाही. ओके, आपण बेरजेला x म्हटलं फॉर एक्झाम्पल. आता हा जो 5 आहे हा इकडे येणार आहे. जर ह्या 5 ने याला गुणलं तर काय होईल, 6 5 30, 8 4 3, 0, वरतून किती घेतले 3, आणि इथे 6 5 पुन्हा किती आले 30. ओके, 60.7, इथं पॉईंट दिला 303. आलं लक्षात? ठीक आहे. म्हणजे आता मला 5 विषयात किती गुण मिळाले, 303 गुण मिळाले. आलं लक्षात? कसं होतं, 60.7, 6 5 30, 8 4 3, 0, परत 3 घेतला, 6 5 30, that's it. एकानंतर पॉईंट आहे, एकानंतर पॉईंट आहे. म्हणजे मला हे 5 विषयांमधले मार्क आहेत आणि हे माझे 2 विषयांमधले मार्क आहेत. म्हणजे 7 म्हणून 7 विषयांमध्ये किती मार्क झाले, 7 विषयांचे मार्क किती झाले 303 आणि 173, म्हणजे इथं किती आले 6, 7 आणि 4, 476. आता ह्या 476ला मला भागायचे कितीनी, सरासरी मला काढायला सांगितली 476 भागिले 7. का बरं 7? कारण मला 7 विषय या ठिकाणी दिले आणि त्यांची सरासरी विचारली. म्हणजे इथं काय करणार मी, 7 5 35, 7 सकून 42. ओके, उरले किती 5.
7 8 56, म्हणजे सरासरी जी आली ती आली 68 68, पर्याय क्रमांक 2. आणि लक्षात, म्हणजे थोडक्यात 5 गुणिले तुम्हाला 6.6 करायचे. त्यानंतर इथं बेरीज ऑलरेडी दिलेली आहे, इथं मात्र सरासरी दिलेली नाही, त्यामुळे आहे तो आकडा डायरेक्ट तुम्हाला काय करायचं आहे, वापरायचा आहे. आणि नंतर त्या दोघांची बेरीज करून त्याला फक्त काय करायचं आहे, 7 भागायचं आहे, कारण ती बेरीज 7 विषयांची, इथे 5 आणि इथले 2. आलं लक्षात? तर या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी काय काढायची, सरासरी काढायची होती. त्यानंतर जर पाहिलं, त्याच्या पुढचा प्रश्न जर पाहिला तर सदानंदची 6 विषयांमधील गुणांची सरासरी. आता ही 6 विषयांची म्हणजे 6 जर मी 68.2 ला जर गुणलं तर मला ह्या 6 विषयांची काय करणार आहे, एकूण बेरीज मिळणार आहे. आलं लक्षात? एकूण बेरीज मिळणार आहे 2 विषयात. आता त्यानंतर हे झाले 6 विषय, इथं किती विषय, 6. नंतर 2 विषय जे आहेत त्याच्यात 166 मार्क आहेत. ओके, ठीक आहे. तर त्याची 8 विषयांची सरासरी किती, मला वाटतं हा प्रश्न आत्ताच आपण सॉल्व्ह केलेला आहे. तिथं फक्त 7 विषय होते, इथं 8 विषय आहेत. तर हा प्रश्न तुमचा होमवर्कचा आहे, त्याचं उत्तर काढून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. ओके, ठीक आहे. त्यानंतर आलो आपण पुढच्या प्रश्नाला. काय सांगितले पहा, रमेशला गणित आणि इंग्रजी विषयात 81 गुण मिळाले. गणित आणि इंग्रजी. ओके, गणिताला आपण एक्स म्हणू आणि इंग्रजीत आपण वाय म्हणू. आलं लक्षात? ओके, एक्स गणित विषयात मिळालेले मार्क आहेत आणि इंग्रजीमध्ये किती मिळाले, वाय. आणि ह्या दोघांची बेरीज काय सांगितलं, सरासरी. ह्या दोघांची सरासरी, ओके, म्हणजे दोन विषयांची सरासरी 81. याचाच अर्थ एक्स अधिक वाय हे 2 तिकडे गेले, बे एक बे, 8 2 16, 162 मार्क मिळाले दोघांना. आले लक्षात? या पद्धतीने तुम्हाला काढता आलं. त्यानंतर इंग्रजी व विज्ञान विषयात, आता इंग्रजीसाठी आपण काय वापरलाय, वाय वापरलाय, म्हणजे इथं इंग्रजीसाठी मी वाय घेतला आणि विज्ञानाच्या सरासरीसाठी आपण झेड घेऊ. काय घेतलं, झेड. म्हणजे आता जर इथं पाहिलं तर हा झाला तुमचा फर्स्ट पार्ट. त्यानंतर दुसरा पार्ट काय सांगितलं तुम्हाला का, वाय अधिक झेड या दोघांची सरासरी जी आहे तर ती किती आहे, 78. ओके, म्हणजेच वाय अधिक झेड दोन्ही इथं गुणला, 8 2 16, 1 आला, 7 2 14 1 15, 156 आले. त्यानंतर आता तिसरा पार्ट या ठिकाणी तुम्हाला दिलेला असणार आहे. तर तो काय, विज्ञान आणि गणित विषय सरासरी. विज्ञान आणि गणित या विषयांची सरासरी 93. विज्ञानासाठी आपण कोणतं लेटर वापरले, झेड, आणि गणितासाठी आपण काय वापरलाय, एक्स. ओके, म्हणजे आता इथं या ठिकाणी तुम्ही काय लिहिणार आहे, झेड अधिक एक्स भागिले 2 बरोबर किती आहे, 93. म्हणजे झेड अधिक एक्स बरोबर हे 2 तिकडे गेले गुणिले, 3 2 6, 9 2 18, 186. म्हणजे आता जर इथं पाहिलं तर एक्स अधिक वाय, वाय अधिक झेड, झेड अधिक एक्स, बरोबर, ठीक मिळाले. तर रमेशला गणित विषयात किती गुण मिळाले, रमेशला गणित विषयात मिळणारे गुण काढायचे. आता रमेशला जर गणित विषयात किती काढायचे तर गणित म्हणजे एक्स ची किंमत काढायची, बरोबर. मला जर एक्स ची किंमत काढायची तर एक्स कुठे आलाय, इथं आलाय आणि एक्स इथं आलाय. पण जर मी यांची ऍडिशन करायला गेलो तर वाय आणि झेड मला माहित नाही नक्की काय. ठीक आहे, आता इथं वाय ची किंमत मला माहित नाही, इथं मला झेड माहित नाही. मग आता मी काय करेल पहा, <clears throat> इथं मी तिघांचीही बेरीज करेल.
ह्या तिघांचीही बेरीज करेल. जर मी ह्या तिघांचीही बेरीज केली तर एक स्टेप मी इथं कमी करतोय, नीट पहा काय समजते का पहा. एक्स अधिक वाय, वाय अधिक झेड, झेड अधिक एक्स. जर मी ह्या तिघांची बेरीज केली अलीकडची तर मला पलीकडच्या तिघांची पण बेरीज करावी लागणार आहे, पण दोनदा एक्स येणार आहे, प्रत्येक ठिकाणी दोनदा एक्स आहे. पहा इथं काय आला, दोनदा एक्स आला, त्यानंतर दोनदा वाय आला आणि दोनदा काय आला, झेड आला. म्हणजे बेरीज जर मी केली 1 अधिक 2 अधिक जर मी 3 केलं, या तिघांची जर मी बेरीज केली तर दोनदा एक्स अधिक दोनदा वाय अधिक दोनदा झेड आणि यांची जी बेरीज होणार आहे ती काय होणार आहे, 162 अधिक 156 अधिक किती आहे, 186. दोन मी कॉमन काढला, आतमध्ये कोण राहिला, एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर. आता इथं जर पाहिलं तर 6 6 12 2 14, हा चला 1, 8 आणि 5 13, बरोबर आहे, 13 आणि 6 19 आणि 1 20, हा चाले 2, 2 आणि 1 3 4 5, ओके, 504. किती आली बेरीज, 504. हे दोन भागिले गेले, म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर 504 भागिले या ठिकाणी किती येणार आहे, हे बरोबर आहे ना, 8 2 16, 7 2 14 1 15, बरोबर आहे. ठीक आहे, इथे दोन भागिले आले, एक्स अधिक वाय अधिक झेड बरोबर दोन्ही इथं पाहिलं बे दोन्ही 4, एक उरला बे पंचे 10, बे दोन्ही 4, आलं लक्षात, म्हणजे 252. आता एक्स अधिक वाय अधिक झेड याची बेरीज किती आहे, 252. मला एक्स ची किंमत काढायची म्हणजे वाय अधिक झेड मला नको आहे आणि वाय अधिक झेड ची बेरीज किती, 156. जर वाय अधिक झेड मी याच्यातून वजा केली किंवा वाय अधिक झेडच्या जागी मी काय लिहिलं, एक्स अधिक वाय अधिक झेडची किंमत किती आहे, 156 बरोबर किती आहे, 252. म्हणजे एक्स बरोबर 252, 252 बे दोन्ही 4 बरोबर आहे, वजा 156, म्हणजे एक्स बरोबर 252 मधनं जर 56 गेले तर इथे किती आले, 12, 12तनं 6 गेले 6 राहिले, त्यानंतर इथं 4, 14तनं 5 गेले 96, म्हणजे गणित विषयामध्ये 96 मार्क्स मिळालेले आहेत. तर या पद्धतीने मी हा प्रश्न सोडवला. पहिल्या दोघांची सरासरी, नंतर दुसऱ्या दोघांची, नंतर तिसऱ्या दोघांची, आणि ह्या सगळ्यांची आपण काय केली, बेरीज केली, दोन कॉमन काढला, कॉमनला तिकडे पाठवलं, मला एक नवीन समीकरण मिळालं आणि या समीकरणामध्ये मला व्हॅल्यू काढायची एक्स. जर मला एक्सची किंमत काढायची तर वाय आणि झेड नको आहे, वाय आणि झेडची एकूण बेरीज 156 आहे, वाय आणि झेडच्या जागी मी 156 लिहिले, 156 तिकडेच गेले, ते वजा झाले, 252 मध्ये 156 गेल्यामुळे एक्स राहिला, एक्स म्हणजे माझा गणित विषय, गणित विषयात मला 96 मार्क मिळाले. आले लक्षात? तर या पॅटर्ननी तुम्हाला करायचे. आता मी तुम्हाला स्टेप वाईज समजून सांगतोय, त्यामुळे तुम्हाला थोडंसं जास्त वेळ लागतो, पण जर तुम्ही इथं पाहिलं तर तुम्ही डायरेक्ट सहज सहज करू शकता. या दोघांची सरासरी म्हणजे याला दोन्ही गुणा तुम्हाला डायरेक्ट काय मिळणार आहे, दोघांची बेरीज मिळणार आहे. मी तुम्हाला इथं स्टेप करून दाखवली, पण तुम्हाला सिस्टमॅटिकली लिहायचं नाहीये, तुम्हाला स्पीडनी करायचं, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट याला दोन्ही गुणलं तुम्हाला ह्या दोघांची बेरीज मिळाली, त्यानंतर याला दोन्ही गुणलं बेरीज मिळाली, ह्या दोघांच्या <clears throat> सरासरीला दोन्ही गुणलं त्याची बेरीज मिळाली, तिघांच्या बेरीजेला एकत्र करा, हे कळणार आहे तुम्हाला, तुम्ही स्पीडनी सॉल्व्ह करणार आहात. आलं लक्षात? ठीक आहे, जायचं पुढं.
आता पहा त्यानंतर मंगेशला मराठी आणि इंग्रजी विषयात, मराठी आणि इंग्रजी विषयामध्ये सरासरी 65 याला 2 गुणा, इंग्रजी व गणित विषयात 70 याला 2 गुणा, गणित आणि मराठी विषयात परत याला 2 गुणा. तर मंगेशला फक्त मराठीत किती गुण मिळाले? मला वाटतं सेम असाच प्रश्न आपण आता या ठिकाणी सॉल्व्ह केलेला आहे. तर हा प्रश्न तुमचा होमवर्क आहे, घरी जाऊन सॉल्व्ह करायचा आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर <clears throat> म्हणजे तुम्ही घरीच आहात तर <clears throat> practice करायची प्रश्न. ठीक आहे. आता त्यानंतर पाहिलं तर 5 निकालांचे सरासरी गुण 46 आहे. 5 निकाल म्हणजे 5 विषयांचे निकाल लागलेत असं समजूया आपण. 5 विषयांचे 46 आहेत. पहिल्या 4 निकालांची सरासरी 45 आहे, तर पाचव्या निकालाचे गुण किती? सिंपल आहे, 5 गुणिले 46 करा. 5 गुणिले मी 46 केलं, किती आले? 6 पंचे 30, हाताले 3, 4 त्रिक 5 चौक 20 आणि 3 23, 230. म्हणजे पहिल्या ह्या 5 विषयांची जर बेरीज पाहिली तर ती 230 आली. पहिल्या 4 बेरीज सरासरी किती आहे? 45. म्हणजे 4 गुणिले जर मी 45 केलं, सरासरीला जर मी गुणलं तर इथे काय होणार आहे? 4 पंचे 20, हाताले 2, 4 चौक 16 आणि 2 18, 180. आता जर इथं पाहिलं तर ही 5 विषयांची सरासरी, ही 5 विषयांची बेरीज, ही 4 विषयांची बेरीज जरी मी यांची वजाबाकी केली, 5 विषयाच्या बेरजेतनं जर मी 4 विषयांची बेरीज वजा केली तर उत्तर सरळ सरळ कळणार आहे तुम्हाला किती येतं? 50. म्हणजे <clears throat> हे जे उत्तर आलं 50, हे काय असणार आहे? तुमच्या चौथ्या विषयाचे मार्क्स असणार आहे. तर पाचव्या निकालाचे गुण किती आहेत? तर ते गुण किती आहेत? 50 आहेत. पर्याय क्रमांक 4. आलं लक्षात? 5 विषयांच्या बेरजेमधनं 4 विषयांची बेरीज आपण वजा केली, आपल्याला पाचव्या विषय मिळाला. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर त्याच्या पुढचा प्रश्न काय सांगितलंय बा, मनालीला इयत्ता 10वीच्या परीक्षेत गणित सोडून 5 विषयात, गणित सोडून 5 विषयात सरासरी 62 गुण मिळाले. गणित सोडून 62 आहे, म्हणजे मी काय करणार आहे, 5 गुणिले 62 जर मी इथं केलं, 5 2 10, चाले 1, 6 पंचे 30 आणि 1 31, म्हणजे गणित सोडून तिला 310 मार्क पडले. गणितासह 6 विषयांची सरासरी 65 आहे. जर गणिताचे मार्क ऍड केले, आता विषय किती झाले? 6. आता तेव्हा सरासरी किती झाली? 65. किती झाली? 65. मी 6 पंचे 30, हा चाले 3, 6 6 36 आणि 3 39. ओके, ठीक आहे. <clears throat> गणितात तर गणितात तिला एकूण किती गुण मिळाले? आपल्याला फक्त गणिताचे गुण काढायचे, तर ऑब्व्हियसली आता इथे जास्त आहे कारण हे 6 विषयांची आहे, इथं 5 विषयांची, म्हणजे 6 विषयांच्या बेरजेतनं 5 विषयांची बेरीज जर मी वजा केली तर मला सरळ उत्तर मिळणार किती? 80. आणि पर्याय क्रमांक काय या ठिकाणी? 4. आले लक्षात? तर सिंपल या पद्धतीने तुम्हाला हा प्रश्न काय करायचा होता, सोडवायचा होता. आता प्रश्न क्रमांक 10 जर पाहिला तर आदित्य 6 विषयांची सरासरी, 6 विषयांची सरासरी 68 आहे, त्यापैकी पहिल्या 3 विषयांची सरासरी 60 आहे.
पहा, म्हणजे इथं काय करणार तुम्ही, 6 गुणिले 68 जेव्हा तुम्ही करणार आहे तेव्हा तुम्हाला 6 विषयांची एकूण बेरीज मिळाली. त्यानंतर काय करणार तुम्ही, 3 गुणिले 60 तेव्हा तुम्हाला 3 विषयांची सरासरी मिळाली, एकूण बेरीज. इथं 6 विषयांची बेरीज, इथं 3 विषयांची बेरीज. शेवटच्या 2 विषयांची सरासरी काय असणार आहे तुमची, 65. म्हणजे 2 गुणिले तुम्ही इथं 60 आहे, बरोबर, आणि 2 गुणिले इथं किती आहे, 65, बरोबर. म्हणजे आता इथं 3 विषयांची बेरीज, इथं 2 विषयांची बेरीज आणि इथं किती, 6 विषयांची बेरीज. म्हणजे जर मी यांची काय केली, बेरीज केली, तर मला इथं किती विषयांची बेरीज मिळणार आहे, 5 विषयांची बेरीज मिळणार. मग 6 विषयांच्या बेरजेमधनं जर मी 5 विषयांची बेरीज मायनस केली, मी अजून पूर्ण प्रश्न पण नाही वाचला, पण माझ्या लक्षात आलंय का मला काय विचारलेलं असणार आहे, आलं लक्षात. तर चौथ्या विषयात एकूण किती गुण मिळाले, that's it, तेच तुम्हाला फाइंड आउट करायचं आहे. म्हणजे पूर्ण 6 विषयांच्या बेरजेतून जर मी 5 विषयांची बेरीज वजा केली तर मला चौथ्या विषयात किती गुण मिळाले हे कळणार आहे. कारण इथं मी 6 विषयांची केली, इथं 3 विषयांची, इथं 2 विषयांची, म्हणजे 5 झालं उत्तर. आले लक्षात? मी अर्ध सोडवलाय, अर्धा तुम्हाला सोडवायचा आहे, ठीक आहे. त्यानंतर जर पाहिलं तर <clears throat> त्याच्या पुढचा प्रश्न पहा, एका वर्गातील सर्व मुलांच्या गुणांची बेरीज, पूर्ण बेरीज, गुणांची संपूर्ण बेरीज 2795 एवढी आहे. जर त्यांची सरासरी 65 आहे, सरासरी, आता पहा पूर्ण बेरजेला संख्येने जेव्हा मी भागतो तेव्हा मला काय मिळते, सरासरी मिळते, आणि ती जी सरासरी आहे ती 65 आहे. तर त्या वर्गात किती मुले असतील, तर त्या वर्गात किती मुले हा प्रश्न विचारलाय. म्हणजे जर मला पहा एकूण बेरीज भागिले संख्या बरोबर सरासरी, सरासरीला मी इथं आणेल, संख्येला मी पुन्हा तिथे घेऊन जाईल, म्हणजे 2795 भागिले 65 बरोबर किती येणार आहे, संख्या, नक्की किती विद्यार्थी आहेत, बरोबर आहे. कितीने भाग जाणार आहे, 5 नाही, सिंपल आहे, पहा 13ने पण जाऊ शकतो, कारण तेरी पाची 65 आहे, तेरी पाची 65, तेर दोन्ही 26, इथं आला 19, तेरी का तेर, उरले 6, तेरी पाची 65, इथं 5 आहे, 5 1 5, 5 चौक 20, उरला 1, 5 त्रिक 15, म्हणजे वर्गात जी संख्या असणार आहे ती किती असणार आहे, 43, 43 मुलं वर्गामध्ये आहे, 43 पर्याय क्रमांक 3. आले लक्षात? तर या पद्धतीने मला हा 10 नंबरचा प्रश्न काय करायचा होता, सोडवायचा होता. तर या ठिकाणी तुमचे <clears throat> गुण टक्के हा जो सरासरीचा टॉपिक आहे तर या ठिकाणी तो कंप्लीट झालेला आहे. बऱ्यापैकी सगळ्या प्रकारचे प्रश्न कव्हर होतील असं या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. तर सरासरी हा टॉपिक जवळजवळ संपत आलाय, अजूनही त्याचे 2 टॉपिक बाकी आहे, वजन, उंची आणि वेळ, वेग आणि अंतर याची सरासरी आपल्याला काढायची. तर ते 2 टॉपिक येणाऱ्या पुढच्या लेक्चरमध्ये होतीलच. तर झालेल्या सर्व टॉपिकचा व्यवस्थित अभ्यास करा, लेक्चर व्यवस्थित पहा, समजून घ्या आणि स्वतःच्या मनाने सोडवायचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. एक लक्षात ठेवा की तुम्ही किती म्हणजे मोस्ट ऑफ जास्त व्हरायटी ऑफ क्वेश्चन सोडवता त्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट ते राहील का तुम्ही कमी प्रश्न फक्त जास्तीत जास्त वेळा जर ते तुम्ही सोडवले तर त्याची तुमची जास्त प्रॅक्टिस होईल आणि ते तुमच्या जास्त लक्षात राहील असं मला वाटतं. सो नंबर ऑफ क्वेश्चन जास्त वाढवण्यापेक्षा झालेल्याच प्रश्नांची जर तुम्ही सारखे प्रॅक्टिस करत राहिलं तर कन्सेप्ट तुमच्या चांगली ॲब्झॉर्ब होईल. ओके, ठीक आहे, बाकी ऑल the best, चांगला अभ्यास करा.